बघ. हे बघ, तू कोण आहेस याची जाणीव तुला झाली पाहिजे. आणि म्हणून तुला सांगतोय बघ पोरी, हे बघ, नऊ महिने नऊ दिवस आईनं तुला उदरामध्ये ठेवलं होतं. आज घरी जायचं बघ, आणि घरी गेल्या गेल्या एक पहिला काम करायचं आहे. घरी गेल्या गेल्या पहिलं काम करायचं बघ, आईला जायचं ना, आईला पहिला एक प्रश्न विचारायचा, आई ज्या वेळेला तू मला जन्म दिलास त्या वेळेला तुला किती यातना झाल्या आई. ए पोरी, आईला फक्त एकच प्रश्न विचार, ज्या वेळेला ज्या वेळेला तुला हा ए आई ज्या वेळेला ज्या वेळेला तू मला जन्म दिलास त्या वेळेला आई तुला किती यातना झाल्या. ए एवढं फक्त तू तुझ्या आईला विचार. हे बघ, ए तुझ्या आईला प्रचंड यातना झाल्या बघ, मरण यातना झाल्या बघ. कितीतरी मातेंनी कितीतरी मातेंनी आपल्या लेकराला जन्म देताना शेवटचा श्वास घेतलेला आहे बघ. तू फक्त तुझ्या आईला जाऊन विचार, ए तुझी आई तुला मिठीमध्ये घेईल बघ, तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील बघ. कारण ए अनंत यातना मरण वेदना तिनं सहन केलेल्या असतात बघ. पण तुझ्या जन्माच्या वेळेला त्या सगळ्या यातना ती सहन करत असते, कारण तुझ्या जन्मामुळं त्या माऊलीला आई पण येणार असतं, लक्षात घे. ती आई होणार असती, लक्षात घे. तुझ्यामुळं ती आई होणार असते, म्हणून ती यातना सहन करते. आणि या विश्वामध्ये तुझा जन्म झाल्या झाल्या तुझ्या गालाचा पहिला पापा जर कोणा घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे, लक्षात घे. त्या माऊलीचं नाव आई आहे. आणि पहिल्यांदा तुला हातामध्ये घेऊन तुझ्या गालाचा दुसरा पापा कोण घेतला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे, लक्षात घे. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. आणि हेच आई आणि हाच बाप तुझ्या काळजामध्ये मी पेरायला आलोय बघ पोरे. आणि म्हणून तुला तुझी पहिली ओळख करून देतो बघ, तुला तुझी पहिली ओळख करून देतो बघ. हे बघ पोरे, तू कोण आहेस याची जाणीव तुला झाली पाहिजे बघ. पुण्याच्या रस्त्यावरून एक माता चालत होते बघ. हे बघ, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता चालत होते, हातामध्ये हातामध्ये एक पिशवी होते बघ, हातामध्ये एक पिशवी होते, पिशवीमध्ये एक लुगडं होतं बघ. अंगावरचं लुगडं आणि पिशवीतलं लुगडं एवढीच तिची संपत्ती होते बघ, एवढीच तिची संपत्ती होते. ए पोरी, ए पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होते. आणि शंभर दीडशे वर्षापूर्वी शंभर दीडशे वर्षापूर्वी स्त्रियांनी घराच्या बाहेर पडायचं आणि समाज परिवर्तन करायचं. ए समाजाला मान्य नव्हतं बघ. समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता बघ, समाज तिच्या अंगावरती दगड फेकत होता बघ, शेणाचा मारा करत होता बघ. सगळं काही ती सहन करत होती, सगळं काही ती माऊली सहन करत होती बघ. आणि ए पुण्याच्या रस्त्यावरून चालत होते बघ, आपलं प्रत्येक पाऊल ती पुढं आणि पुढंच उचलत होते. ए अनंत यातना तिला होत होत्या. जेवढ्या शरीराला वेदना होत होत्या तेवढ्याच वेदना तिच्या मनाला होत होत्या, तरी सुद्धा ती चालत राहिली बघ. एका पडक्या वाड्यामध्ये जायची बघ, अंगावरच शेणाने आणि चिखलाने, ए अंगावरच शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करायची बाग, पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवायची बाग. आणि समोर बसलेल्या त्या आठ दहा लेकींना ती माझी सावित्री आई शिकवायची. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या बाग. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ए आपलं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करू लागल्या. माझ्या पोरी, ए ती सावित्री आई म्हणजे तू आहेस बघ माझ्या पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस बघ. हे पोरी, तू एवढी स्वस्त नाहीस बघ. आज तुला तुझी ओळख तयार करून जातोय बघ. आज घरी जाताना ही नव्याने ओळख घेऊन जायचं आहे बघ. हे बघ, एवढी स्वस्त नाहीस पोरी तो. ए कोणी पण यावं, कोणी पण यावं, तुला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा. ए तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा, तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे, ए ते तुकडे फ्रीज मध्ये भरून ठेवावे, ए आणि तुला तुला रस्त्यावरती सोडून द्यावं, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुकायला लावायचं आणि तुला रातोरात घेऊन जायचं. एवढी स्वस्त नाहीस पोरी तो. ए एवढी स्वस्त नाहीस तू. कोणाच्या पोटी आलेस याच्या अगोदर तुला जाणीव करून देतो बाग. ए पोरी, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे, लक्षात घे. ए तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे आणि तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे. आणि एका वाघानं आणि एका वाघिणीनं तुझ्यासारख्या वाघिणीला जन्म दिलाय पोरी. तू एक वाघीण आहेस बाग, तू एक वाघीण आहेस. तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे पोरी. एवढी स्वस्त तू नाही आहेस, एवढं तुझं स्वस्त शरीर नाही पोरी. कोणी पण यावा आणि त्याचा उपभोग घ्यावा. ए तुला दुसरी ओळख तयार करून देतो बाग. आणि हेच खरं आहे आणि हेच सत्य आहे. पाच लाखाचा सैन्य घेऊन औरंगजेब आला होता बघ या स्वराज्यावरती चालून. हा छत्रपती शिवाजी राजे निघून गेले, संभाजी राजांचं बलिदान झालं. छत्रपती शिवाजी राजे निघून गेले, संभाजी राजांचं बलिदान झालं. राजाराम महाराज आम्हाला सोडून निघून गेले. आणि औरंगजेबाला वाटलं, औरंगजेबाला वाटलं आता हे स्वराज्य माझं आहे. ए औरंगजेबाला वाटलं आता हे स्वराज्य माझं आहे. पण नाही पोरीनं, एक रणचंडिका उठली, हातामध्ये तलवार घेतली. ए एक रणचंडिका उठली, हातामध्ये तलवार घेतली, घोड्यावरती स्वार झाले आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेले औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत घ्यायला लावला. तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी. ती तारा राणी म्हणजे तू आहेस बाग. तू गीता फुगाट आहेस, तू पीटी उषा आहेस बाग, तू या देशाचा स्वाभिमान आहेस, तू आमचा अभिमान आहेस बघ पोरी. आणि म्हणून सांगतोय, आज घरी जाताना ही ओळख घेऊन जायचं आहे बघ, तुला ही ओळख घेऊन जायचं आहे बघ. ए ए पोरा, बापाच्या उंची एवढी उंची झाले, ऐक रा, बापाच्या उंची एवढी उंची झाले आणि बापाचा चप्पल आपल्याला बसायला लागला. याचा अर्थ कधीच असा होत नाही की बापा एवढ्या वेदना तू सहन करू शकतोस पोरा. ए तुला बाप समजावून सांगतो बाग, बारा वर्षाचा पोरगा जालियनवाला बागेमध्ये जातोय. बारा वर्षाचा पोरगा, बारा वर्षाचा पोरगा जालियनवाला बागेमध्ये जातो. इंग्रजांनी गोळीबार केलेला असतो, रक्ताच्या थारोळ्यामध्ये माझा भारतीय पडलेला असतो. इंग्रजांनी गोळीबार केलेला असतो, रक्ताच्या थारोळ्यामध्ये माझा भारतीय पडलेला असतो. तिथं बारा वर्षाचं पोरग जात, तो अमानुष अत्याचार डोळ्यांनी बघत आणि रक्तानी माखलेली माती मुठभर हातामध्ये घेतो आणि ते पोरग पळत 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 आपल्या घरी येतं, आई समोर उभं राहतं. त्यावेळेला त्याची आई म्हणते, बेटे बेटे कहां से आए हो, ये पसीना कैसा है, तेरी सांस फूल गई है, अरे मुट्ठी में क्या लेकर आए हो बेटे, क्या लेकर आए हो, दिखाओ मुझे. त्यावेळेला ते बारा वर्षाचं पोरग काय म्हणतं पोरानो ऐका. ए त्यावेळेला ते बारा वर्षाचं पोरग ए हातातली माती आपल्या आईला दाखवत म्हणतं, मा माँ अंग्रेजों ने गोलीबार किया माँ, आह ए माँ, मेरे भारतीयों के खून से रंगी हुई ये मिट्टी है माँ, माँ मेरे भारतीयों के खून से रंगी हुई ये मिट्टी है और मैं इसका बदला जरूर लूंगा माँ, मैं इसका बदला जरूर लूंगा. आणि तेच बारा वर्षाचं पोरग वयाच्या तेविसाव्या वर्षी इन्कलाब जिंदाबादचा नारा देत फासावरती जात, ज्याचं नाव भगतसिंग आहे. आणि तो भगतसिंग म्हणजे तू आहेस पोरा. ए बाघ, तुला अजून एक ओळख तयार करून देतो. ए पोरीना, हे व्याख्यान नाही बाग, ही परिवर्तनाची आग आहे. आज देशाला तुमची गरज आहे. माझा देश जर वाचवायचा असेल तर पोरीनो तुम्ही कोण आहात याची जाणीव अगोदर तुम्हाला झाली पाहिजे. ए हे बाग पोरा, एकोणीसशे नव्याण्णव ला कारगिल युद्ध सुरू झालं बाग. ऐक, एकोणीसशे नव्याण्णव ला कारगिल युद्ध सुरू झालं. सुट्टीला आलेला जवान युद्धभूमीकडे धावू लागला. ए सुट्टीला आलेला जवान युद्धभूमीकडे धावू लागला. त्यावेळेला एका जवानाची आई आपल्या जवानाच्या समोर येते, त्याला मिठी मारत म्हणते, बेटे मुझे मालूम है बेटे तुम्हें तो जाना होगा बेटे, पाकिस्तान ने हमारे ऊपर हमला किया है, पाकिस्तान ने हमारे ऊपर हमला किया है, तुम्हें तो जाना होगा, मुझे मालूम है बेटे, लेकिन बेटे जैसे ही जंग खत्म हो जाएगी बेटे तुम घर जरूर वापस आना बेटे, तुम घर जरूर वापस आना, क्योंकि एक माँ तुम्हारा घर में इंतजार कर रही है, एक माँ ए एक माँ तुम्हारा इंतजार कर रही है बेटे, घर जरूर वापस आना. त्यावेळेला त्या पोरानं दिलेलं उत्तर ऐका रा ए पोरानं. त्यावेळेला ते पोरग आपल्या आईला मिठीमध्ये घेतो, आईच्या डोळ्यातले अश्रू पुसतं, ते पोरग आपल्या आईला म्हणतं, मा माँ जरूर वापस आऊंगा माँ, माँ घर जरूर वापस आऊंगा. एक तो इस देश का तिरंगा लहरा कर आऊंगा या उसी तिरंगा में लपेट कर आऊंगा, लेकिन घर जरूर वापस आऊंगा माँ, घर जरूर वापस आऊंगा. कारगिल युद्धातलं दुसरं बलिदान कॅप्टन विक्रम बत्रा म्हणजे तू आहेस पोरा. ए ए ए कोण आहे मी? हिंदू? कोण आहे मी? मुसलमान? नाही र पोरानो, तुम्ही अगोदर एक भारतीय आहात. ए मिट गया जो मिटने वाला, फिर सलाम आया तो क्या. मृत्यूच्या दारात हसणाऱ्यांची ही माती आहे पोरा. ए मृत्यूच्या दारात हसणाऱ्यांची ही माती आहे. मग तुझ्या तोंडामध्ये मावा कसा येतो? तुझ्या हातामध्ये सिगारेट कसं येतं? रात्रीच्या बारा बारा वाजेपर्यंत मित्रांचे वाढदिवस साजरे करत धिंगाणा तू घालतोसच कसा? आणि तुझ्या तोंडाला बियरचा वासच येतो कसा पोरा? ए मृत्यूच्या दारात हसणाऱ्यांची ही माती आहे. मिट गया जो मिटने वाला, फिर सलाम आया तो क्या. दिल की बर्बादी के बाद उनका पयाम आया तो क्या. मिट गई जब सब उम्मीद है, मिट गए जब सब ख्याल, उस घड़ी गर नामावर लेकर पयाम आया तो क्या. कौन जाने ये तमन्ना इश्क की मंजिल में है, जो तमन्ना दिल से निकली फिर जो देखा दिल में है. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. राम प्रसाद बिस्मिल्ला है, फाशीची शिक्षा झालेली असते, फासाच्या तख्ताकडे हे राम प्रसाद निघालेले असतात आणि त्या शेवटच्या क्षणाला त्यांची आई समोर येते. आईकडे बघून राम प्रसाद बिस्मिल यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. त्यावेळेला ती माऊली त्यावेळेला ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, बेटे तेरे आंखों में आंसू क्यों बेटे? ए बेटे, फांसी के तख्त पर लटकने वाला है अपने वतन के लिए, अपने देश के लिए, इसीलिए बेटे तेरे आंखों में आंसू. बेटे रोना नहीं बेटे, रोना नहीं, हंसते हंसते फांसी के तख्त पर लटक जाना, क्योंकि शेर कभी रोता नहीं बेटे, शेर कभी रोता नहीं. एक शेरनी ने एक शेर को जन्म दिया है. त्यावेळेला ते पोरग आपल्या आईला म्हणतं, माँ ये डर के आंसू नहीं माँ, ये खुशी के आंसू है माँ. माँ ये डर के आंसू नहीं, ये खुशी के आंसू है. मेरे आखिरी वक्त में तुम मेरे सामने आई हो तो मैं चाहता हूं कि मैं अगला जन्म भी तेरे ही कोख से ले लूं और इन अंग्रेजों के खिलाफ वापस जंग शुरू कर दूं मां. हे पोरानो, मृत्यूच्या दारात हसणाऱ्यांची ही माती आहे. मग इथं तू माणुसकी का सोडतोस रे?